मराठ्यांचं मत घेईपर्यंत पुण्यात गोड बोलायचं, खासदार कोल्हे अन बजरंग सोनावणेंवर संतापले मनोज जरांगे. राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न अतिशय गुंतागुंतीचा झालेला असून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी राहू लावून धरलेला आहे. दुसरीकडे ओबीसी नेते आक्रमक झाले असून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास त्यांनी विरोध दर्शवला आहे. त्यातच विधिमंडळाच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर संसदेत खासदार अमोल कोल्हे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला होता. महाराष्ट्रात कें जातीय जनगणना व्हावी आणि कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी मागणी खासदार कोल्हेंनी केली होती. आता या संदर्भात उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी खासदार कोल्हे आणि बजरंग सोनावणे यांना चांगलं सुनावलंय. काही तृप्त आत्मे आमच्याही तेही आहेत जे अभ्यासक आहेत, समन्वयक आहेत. या लोकांना मी समाजासाठी जे काम करतोय ते बघवत नाही असं म्हणत जरांगे यांनी मराठा समाजातील काही जणांना हल्लाबोल केला आहे. तसेच संसदेत आम खासदार अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणे यांनी घेतलेल्या भूमिकेवरून संताप व्यक्त केला आहे. तसेच राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे जेव्हा संसदेत भाषण करतात त्यामध्ये ते म्हणतात मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजाला धक्का लागू नये. याचवेळी बीडचे तुमचे खासदार बजरंग सोनवणे हेही बाक वाजवून त्याला समर्थन देतात असा प्रश्न मनोज जरांगे यांनी केलेला आहे. त्यावर मनोज जरांगे यांनी खासदार अमोल कोल्हे आणि बजरंग सोनवणेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
कुठेतरी कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
सोपा काय याचा उघड आहे. सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळना एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण म्हणत नाहीत. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते.
सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
हा मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले, म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोडून.
त्याच्यात तुमचं आवाहन काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील सगळ्यांना आव्हान आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे.
विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे. ते आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही, हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
आपल्या काळात त्यांच्या मिस्टरांनी जे आहे ते आपल्या विरोधात भूमिका घेतली होती, फडणवीस यांचं समर्थन समर्थन केलं होतं. आज त्यांनी आपली भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि हा इफेक्ट म्हणायचा मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा?
कोणी भेट घेतली?
अर्चना पाटील अर्चना पाटील यांनी भेट घेतली तर लोकसभेच्या पराभूत उमेदवार होते.
बरोबर, त्या ताई त्या होत्या, चेहरा नाही.
हा हा हा.
असं म्हणजे टोचून बोलल्यासारखं नाही, हा. चेहरा नाव तुम्हाला माहिती.
काय
पण शेवटी शेवटी समाज म्हणून ते आले असते, समाज म्हणून आले नाही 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 अजिबात अजिबात अजिबात.
काय काय चर्चा झाली? लोकसभेचा इफेक्ट, आपल्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणताय असं त्याला?
ते समाज म्हणून आले असते ना, समाज म्हणून आल्यावर कोणी आला तरी आम्हाला स्वीकारावं लागणार आहे असं नाही.
एक एक शेवटचा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.